गेला माझा नवरा गेला, गेला माझा नवरा गेला, गेला माझा नवरा गेला, ये गेला. परत परत गेला गेला गेला. माझा नवरा आहे का तिकडं? ते आपले दाजी आहे ना. सकाळपासून माझा नवरा बेपत्ता आहे. माझा नवरा म्हणला लग्नाला चालू. माझा नवरा म्हणजे देव माणूस. माझा नवरा बिडी ओढत नाही, गुटखा खात नाही, सिगरेट ओढत नाही, दारूला टच करत टच.
ए आवाज नाही, आवाज नाही, डिले कमी कर.
आवाज नहीं. ऐ, शांताराम का इंतजार तो सब उधारी वाले करते हैं, लेकिन शांताराम को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है. आई
शांताराम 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 शांताराम. दिसाया देखना, तोंडात बोकडा, हातात बाटली, खिशात टाकना. दिसाया देखना, तोंडात बोकडा, हातात बाटली, खिशात टाकना, टाकना, बोकडा, टाकना. शांताराम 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 शांताराम. बस बस, शांतता. थांबा थांबा. अंगात आले, अंगात अंगात आले.
फिश फिश चकण्याला फिश
आ म्हणजे बघा, अंगात देव आला आणि देव मासे मागवतो. मासे मासे मागणार देव कोणता आहे?
फिश. श्री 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 संत शिरोमणी जहांगीर बाबा
श्री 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 संत शिरोमणी. हा कोणता देव आहे?
याच्या आईनं ठेवलाय, देवाऱ्यात पुजायला ठेवलाय.
हे पण मी म्हणते आज लग्नाचा दिवस, एवढ्या गर्दीत देव आला, नक्की कुणाचं काहीतरी चुकलेलं आहे.
हा हा लय चुकलीस, भयंकर चुकली.
मी चुकले देवा, एवढ्या अख्ख्या वराटाच्या समोर मी एकटी माफी मागते.
हा हा देवा,
देवा मी चुकले, मी बहकले.
काय पुण्याच्या सदाशिव पेठेत ना आलीस का? त्याला कसली मिळमिळीत माफी मागती देव.
देव कसा किरकिर करीत आलाय, रगेलावानी देव आलाय आणि इथं मिळमिळीत माफी मागती.
ए हा मग कसं?
देवा मी चुकले, मी भोगले असं नाही म्हणायचं.
मग ए देवा
म्हणायचं ए देवा मी चोहकले, मी भोगले. तुझ्या आईला झाडाला हाणू नको.
झाडाला काय पाहिजे सांगा.
ए झाडाला काय नको, झाडाला
मग देवाला काय पाहिजे?
देवाला म्हण भिगे होट तेरे.
काय आहे रे
तुझ्या आईला दारू पिऊन त्या बापाने देव बोलावलं होतं. हात जोडून विनंती, फक्त मध्ये कमेंट करू नका. मगाशी तिने सांगितलं ना, कमेंट करू नका मध्ये. तुम्ही जर कमेंट केली तर आम्हाला काहीच करता येणार नाही, कारण तुम्ही नेमके माईकच्या जवळ आहे. प्लीज. नाही नाही, ऐकतात ऐकतात, काय नाही काय नाही, आपले आपले साडू ऐका तेवढं. हा
ए साडू
साडूच आहे आपलं ते.
साडू काय म्हणत होते?
काय म्हणत होतो मी? काय देव दारू पिऊन त्या बापाने देव बोलावला होता होय का?
मिळमिळीत माफी मागितली. हा मी माफी मागते, चुकले बहकले.
हा चुकले बघले, जाऊ दे तिकडे, चुकले गेले आणि बघले गेले.
हो हा
दारू पिऊन देवाला मा काय इकडे मागापासून बघतोय दारूचा वास कुठून येतोय?
हा काय?
कोणतरी वासाची दारू पिऊन आले.
हा बरोबर आहे.
हा हा चायला बाय माणूस असून दारू पिते, लाज नाही वाटत बेवडे.
मी दहा रुपयाला तुम्हाला वास येतोय. ए
दारू पिते बुम करते.
ए ए मी दारू प्याले, मी दारू प्याले, तुम्ही दारू प्याले, तुम्ही.
हा हा तू दारू पी, कोण दारू पेलं? कोण? मी दारू पेलो?
हो हो तुम्ही दारू प्याले.
एका रट्ट्यातच पाडील बघितलं.
ए हो हो तुम्ही दारू पेले.
मी दारू पेलो पेलो असेल होत असं आठवड्यातून सात आठ वेळा होत.
आठवड्यात सातच वार असतात.
का बेवड्याला ओव्हर टाइम नसतो? आईला बावळटच आहे, बेवड्याला सुद्धा ओव्हर टाइम असतो.
असेल हजार वेळा सांगितलं तरी दारू पिऊ नका बाया.
हा
हो या दारू पाय कुठं जत्राला नेत ना, फिरायला नेत ना, यात्रेला नेत ना. ते बघितलं का आपल्या शेजारची पारू, तिचा नवरा तिला रोज फिरायला घेऊन जातो.
तिने काय केलं? बर, मी एकदा विचारलं होतं, हंती मला ती.
तुम्ही नेलं का? तिला कशाला, तिला कशाला मला विचारलं का?
तू कोणाला म्हणती? हे का पुढच्या लग्नाच्या आम्हाला विचारणार आहे का एखाद्या?
असंच होतं धनी दारूमुळं.
हा म्हणूनच मी ताईट आहे.
धनी दारू वाईट आहे.
वाईट आहे म्हणूनच मी ताईट आहे. आणि तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
कशाला सांगायला पाहिजे?
अगं दारू जर वाईट असती तर या वादकांनी वाजून वाजून माझं स्वागत केलं असतं का?
बरोबर आहे.
अगं फाकड्या पिऊन जर गावातून निघालो ना,
हा
हे येतात घरी येतात, अंगाई गीत गाऊन मला झोपवतात.
घरी येतात अंगाई गीत.
मग हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई, हरभऱ्याच्या झाडाखाली अशोक.
अंगाई गीत कोणतं?
तीन ठिकाणी फाडली त्याने आज माझी.
का तुमच्या बापाने हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपायला होता का?
हत्ती प्लॅस्टिकचा होता.
हा
बावलटच आहे, हत्ती प्लॅस्टिकचा होता.
असल
पण तुला कोणी सांगितलं दारू वाईटी?
हो सांगायला कशाला पाहिजे? पुण्याला चाळीस लोक विषारी दारू पिऊन मेली, मुंबईला शंभर लोकांना विषारी दारूमुळे उलट्या आणि जुलाब झाले.
अयो, दोन्हीकडून दारू बाहेर.
पचली नाही.
हा.
त्याला पचायला खानदानी बेवडा लागतो. इथं आपल्या नसा नसात अल्कोहोल भरलेले आहे, माहिती का?
खानदानी बेवड्याचा विषय नाही चालला, दारू किती वाईट आहे त्याचा विषय चाललाय.
हा, दारू दारूचा विषय.
दारू किती वाईट आहे त्याचा विषय चाललाय.
एवढी लोक दारू पिऊन मेली.
मेली मेली. आयो.
बंद.
बाया हो, नवरा सुधारला, बंद.
पेपर वाचणं बंद. पहिला असल्या फालतू बातम्या छापून येतो तो कागद हातात धरायचा कशाला?
राहू द्या आहोत. मी काय म्हणते, मी म्हणते दारुड्याला इज्जत असते का इज्जत?
ती म्हणती दारुड्याला इज्जत नसती.
ए.
अरे ते का तसंच हिंडत का गावात?
अहो, इज्जत, आबरू, वजन.
इज्जत म्हणली?
हो.
मी ऐकलं इज्जत.
राहू द्या.
I my sorry हा.
हा.
म्हणजे दारुड्याला इज्जत नसती.
दारुड्याला कवडीची इज्जत नसते.